हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम, जय शिवराय. तर चला बघा, मी सकाळ सकाळी इकडं आलती भुसा न्यायला, इथं या आपला भुसा न्यायला. तर असंच इकडं गेले तर लय मोठा नाग आहे त्यात. तर त्या दिवशी बी दिसला होता, पण दिलता इशाई सोडून. पण म्हणलं आम्हाला तिथं बाथरूमला ते जावं लागतं, हे करावं लागतं. परत त्या भाऊला बी बोलवलं मी, म्हणलं भाऊ तर बघा साप आहे म्हणलं. तर त्यांनी मी पिलेटी करून तर ते सरपदाचे ते का नाही त्यांना बोलवून आणलं या. तर त्यांनी बी बघितलं हाय म्हणून. तर गेला बघा कुठंतरी, आता काय घावला नाही एवढं, आता बोलवून जमा करून काय उपयोग नाही बघा. पण आता भियाच आहे बघा सगळ्या माणसाला आता की हे होतंय काय की आता निघतंय काय की. पण दोन बाऱ्या झालं दिसायचं. आणि तसं बी ती बाहेर ससा असतं या. तर त्यांनी बी काल एक हो काय थापीवर होता, ह्या थापीवर. तर ती आधी डोळं घालवलं त्याने, आम्ही तिथंच थापत होतो आणि इथनं वाट बघत होतो त्याची मजा. आधी त्यांनी डोळं घालवलं आणि डोळं घालवल्यावर मग परत त्या ह्याच्यात नेलं पायात धरून. अवघड आहे बाबा हे असलं. आणि हे तर अंधाराचं कामं करावं लागतं ती. तर हो का एवढा चिखल थापलाय. पूर्ण दिसणार तुम्हाला तिथनं जे एवढा थापलाय. तर राहिलाय आपला, नेला असता म्हणजे बरं झालं असतं बघा. मग काय एवढं राहिलं. तर आपला चिखल झालता पाताळ आणि त्या भाऊचा तर काय लयच पाताळ झालाय. पण आम्ही टाकलं भुसा ती. हं? गेला. तर आपल्या तायडाचं उरकल्या शाळेचं, तिच्या घातल्या वेण्या, ती चिकुल सगळं अंग याच्या बसतंय. तर ताई आपल्या दोन दिवस झाला सुख खाते त्या बघा, काय करावं आणि काय नाही. होय ताई, दोन दिवस झाला सुख खाताय उगाचच.
काय झालं?
दोन दिवस झाला सुख खाताय.
आता काय करायचं मग आता?
हा.
आमचं जोडीदार दुसरं तिसरं यायचं होतं, त्यांना आणाय गेलतं ह्याने, म्हणून आमचं सुख चालू आहे, नाहीतर कशाचं सुख होत?
बघा ह्यांच्यात बी मकाचं दान काय आणि आमच्यात बी. तर आम्हाला तर माहित आहे तुम्हाला की ठिकत दिलंय. तर ह्याच्यात ह्यांनी बी आणलं होतं.
आमच्या रानातले.
त्यांच्या रानातल्या, त्यांना रान ती तर आहे, आपल्याला काय आहे व. तर झालं यांचा स्वयंपाक बिपाक आपलं कावा. तर आपल्या तायडाचं झालंय आता उरकले.
बघू काय करते नेमकं. केळं कुठून आणली ग? नका, झालं इथं उरकलं, स्वयंपाक बिपाक करून निवांत आलं का आपलं. कशात केली भाजी?
भाजी नाही केली कधी.
नाही बरं, राहू दे, आम्ही दुधाबर खातो. तुम्हाला डब्याला काय घेतलंय? चल जरा दोन तीन मग केळं घेते. जरा भुका लागल्या ते, खाते दोन तीन केळं. तर आपल्याला इथं केळं आहेत त्याच्यामुळं.
मला देखील.
घरात आहे की.
असली तुटलेली.
अरे कळशी हो का, हो का, ह्याचा जीव आहे का तेवढा कळशी उचलायचा? हा, पडली तर नाही हो त्या मामी मारायच्या बदा बदाच.
तिकडे आंघोळ करतोय ती.
तर ही खोलीत आपल्याला राडा होता आपलं फ्रीज ब्रीज.
आईला धरलं काय?
हो काय इकडं ठेवलंय. तर रात्री कोबा ते करून निवांत झाले ते. यांचा पसारा काही ठेवायला लागले ते इथं.
तिकडे घे.
तर चला, आपल्या चिखलाचं लय गोंधळ आहे आता चिखलाचा. तर त्यांना देते केळ है ना. मी केळ खाते, ह्यांना खावं म्हणलं तर खात नाही, तर काव खायना.
नळ काढते का?
नळ. तर मी म्हणलं जरा आता किती, आता 10 वाजले ते. भुका तर लय लागते ते, पण काय करायचं. तर हे आपलं नवीन भाऊ, ती लय बटीवर येत नाही तर. होय, लय बटीवर येत नाही म्हणलं तुम्ही.
काय कामच नाही चालू आहे त्यामुळे काम.
कामामुळे येत नाही तर ते आता. तर नाही तर सारखं त्यांनीच फ्रीज ते दिलेलं आपल्याला. आता तुम्हाला दाखवलेला फ्रीज ते त्यांनी दिलेला होता. तर चला आता बास करते केळ खायचं. ही आता मग मला वाटलं ते खात्याला पण काय खायना ते. तर घेते थापून आता तेवढं.